क्रेडाई सोलापूरतर्फे दिनांक वीस ते तेवीस डिसेंबर रोजी नॉर्थ कोर्ट मैदान येथे प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. क्रेडाई सोलापूरतर्फे plot, flats, row houses, building material suppliers, वित्तीय संस्था इत्यादींचे प्रदर्शन यंदा दिनांक वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान नॉर्थ कोर्ट हायस्कूल मैदान येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती क्रेडाई सोलापूरचे अध्यक्ष अभय सुराणा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली व कोठारी पाईप्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी, क्रेडाई नॅशनलचे सभासद व शाखा विस्तार समितीचे चेअरमन शशिकांत जिड्डीमणी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे.
दरवर्षीप्रमाणे आपण यंदासुद्धा वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान नॉर्थकोट प्रशाला सोलापूर महानगरपालिकेच्या समोर सर्व सोलापुरातील सर्व भागातील plot, flat, row houses, building material suppliers आणि तसेच तुम्ही जर फ्लॅट्स किंवा प्लॉट्स तिथे पसंत केले तर तुमच्या बॅलन्स शीटप्रमाणे तुम्हाला तिथं लोनसुद्धा अवेलेबल करण्यासाठी अनेक वित्तीय संस्था उपस्थित राहणार आहेत. आणि हे प्रदर्शन वीस ते तेवीस डिसेंबर दरम्यान सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुलं असणार आहे.
या पत्रकार परिषदेस क्रेडाई सोलापूरचे उपाध्यक्ष आनंद पाटील, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली आदी उपस्थित होते.